पण उपोषणाला बसत असताना उपोषणाच्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, उपोषण किती दिवस रेटायचं आहे, मराठवाड्यासाठीच आहे का मग संघटनेसाठीच आहे. आणि त्याचबरोबर बोलत असताना प्रत्येक वेळेस या ठिकाणी येतोय तो कोळी महासंघाच्या विरोधामध्ये रोष येतो तुमच्या लोकांचा. बाबा का रोष तुमचा? कोळी महासंघाचे अध्यक्ष रमेश दादा पाटील यांनी काही आंदोलन केलं का असं त्यांनी आता भाषणामधून बोलले. तर कोळी महासंघाच्या वतीनं त्यांनी दोन हजार तेराला आंदोलन केले, दोन हजार चौदाला केले, आमच्या मांजरवाडा जिल्हाध्यक्ष असताना दोन बार आंदोलन केलं. केलं का आंदोलन तुम्ही? हे काय त्यांनी आज दुसरीकडे असतील, त्यांनी त्यांच्या त्यांच्या ह्याचे अध्यक्ष असतील, पण त्यांनी बी कोळी महासंघात असताना दोन तीन वेळा आंदोलन केले. आंदोलन कोळी महासंघाने केलं नाही, कोळी महासंघानं काहीच काम केलं नाही, काहीच काम केलं नाही, वारंवार हे बोलायचं हे पहिलं बंद करायला पाहिजे. कोळी महासंघाच्या कार्यक्रमाला एक कर्मचारी येत नाही, कोणी कुणाची आम्ही कुणाची मदत न घेता आम्ही तशाच पद्धतीने या ठिकाणी रेटून कोळी समाजाची संघटना आमच्या मागे, सगळे कर्मचारी आमच्या मागे, सगळे लोक आमच्या मागे आहेत असं लोकांना दाखवत आम्ही आमचं आमचं रेटून या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि सरकारच्या पुढे आमची ठाम भूमिका मांडवतो, त्यांच्या पुढे आमचं बळ दाखवतो. कोळी समाजाचं, माझ्या एकट्याचं नाही, तुम्ही येत नसताना सुद्धा दाखवतो. तरी सुद्धा आणखी तुम्ही ते द्वेषात देशभावनेने बोलत असणार, तुम्हाला नेता नको आहे, तुम्हाला हे नको आहे, ते नको आहे, तर शहरामध्ये तुम्ही लढणार आहो कसं? तुमच्याकडे स्ट्रॅटेजी नाही, लढणार आहो कसं? तुमच्याकडे हत्यार नाही, लढणार आहो कसं? तुमच्याकडे शिधा नाही, सामग्री नाही, लढणार आहो कसं? लढू शकत नाही तुम्ही. लढण्यासाठी तुम्ही नुसतं उपोषणाला बसला म्हणून तुम्हाला शहीद करायचं नाही मला नॉर्मली. तुम्ही माझे मित्र आहात. समाजकारणामध्ये राजकारणामध्ये तुमच्याबरोबर मी बी फिरलो, माझ्याबरोबर तुम्ही बी फिरला. श्रीखंड पिटले मी माझा माझा ज्येष्ठ पदाधिकारी आहे. आज मी त्यांच्या पुढे असेल, काही असेल, काही असेल नाही, ते ज्याच्या त्याच्या कर्तृत्वाची गोष्ट आहे, पण माझा ज्येष्ठ श्रीखंड पिटले आहे इथं. तर अशा पद्धतीने रायमुळे सर आहेत आमच्या इथं. तर विषय कसा आहे, हे सगळ्या गोष्टी करत असताना उगा एवढेच लोक होऊन काही होणार नाही. आता तुम्ही काय म्हटलं, कुणाचं नाव न घेता आपण बोलू म्हणजे सगळे लातूरामध्ये या ठिकाणी येतील, बरोबर आहे का? बरोबर, सगळे लातूरामध्ये येत नाही, कोणी येत नाही, कारण ज्याचे ज्याचे कामं भागलेत, आमच्या रमेशराव नंदुरे बोलले, ज्याचे कामं भागले त्यांनी तिथं आहे. पण कामं भागलेल्या आणि व्हॅलिडिटी घेतलेल्या प्रत्येकाला सांगतो की आणि सहा महिन्यानंतर तुमच्या सुद्धा व्हॅलिडिटी सगळ्याच्या नष्ट होणार आहे, तुम्ही जर नाही उठलो तर. दोन हजार चोवीसला दुसरं सरकार बसलं की तुमच्या सगळ्याच्या व्हॅलिडिटी जर नाही गेल्या तर माझं नाव बदलून ठेवा, मला Satish Dhade म्हणतात. आता काल परवा जर तुमची हे झाली, मिटिंग रद्द झाली, मिटिंग करण्यासाठी काय काय पायपीट करायला लागले ते मला चेतन पाटलाला, रमेश पाटलाला माहीत आहे. पण त्याचा आमचा कुणाला काही देणं घेणं नाही. आमच्या पदाधिकाऱ्याचा कुणाला काय प्रयत्न केला, त्या सोदल्यानं काय प्रयत्न केला, कुठल्यानं काय प्रयत्न केला, ह्याचं कुणाला देणं घेणं नाही, ह्याचं कधी कौतुक नाही पाच वर्षामध्ये कुणी केलेलं नाही. परंतु तरी सुद्धा या ठिकाणी आम्ही जातीचे आहोत, आम्ही जातीसाठी माती खायला तयार आहोत, म्हणून आम्ही खाली पडून काम करून आतापर्यंत काम करतो, पुढेही करणार आहोत. हे बोललो म्हणजे करायचं बंद करावं अशातला विषय नाही. परंतु वारंवार हे जेव्हा बोलताय तेव्हा माणसाच्या डोक्यामध्ये तिडीक निर्माण होते.
वारंवार त्याला काय मदत केली बा, कोण मला पद प- दिलेलं आहे? वर्गणी मी अद्याप कधी घेतलेलं नाही. दोन हजारापासून मी काम करता, दोन हजारपासून केलं नाही. पहिला आमची वर्गणी गोळा झालेली आकेल्या साहेबापाशी राहायची, एस डी पी ओ दुसऱ्या बारला त्यांनी बाहेर गेले म्हणून होती एकापाशी, तर ते त्याच्यापाशीच काम म्हणून आमच्यामध्ये भांडण झाले म्हणून मी ती सोडून दिली होती. त्यांनी त्यावेळेस आदिवासी मंत्री यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी लगेच आमंत्रण केलं. पण आमंत्रण केल्यानंतर कुणालाही या ठिकाणी त्या दिशेवाटं सांगताना तेच लोक चार पाच लोक घेऊन गेले आणि तुम्ही त्या ठिकाणी तोंड कशी पडला. मग जे लढाव लढून या ठिकाणी आपण जिंकलं होतं ते तहत विश्वासामुळे हरलं. ह्याचा कोणी विचारणार का? विचारणार नाही. आता कोणतरी जिनेवाड वगैरे काहीतरी होते इथं नांदेडचे, आणि त्यांनी काय म्हणले की आम्ही एवढे पैसे दिले आणि एवढे आम्ही मोर्चाला गेलो, शरद जाधवला पैसे दिले, त्याचा हिशोब विचारणार कोण आहे त्याला सांगा. तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्याला पोचलेलं आहे आतापर्यंत, त्या आम्हाला पोचलंय का? माझं तिकीट भाड्याचं कोण काढलंय का आतापर्यंत? कोणी काढलं नाही. आणि मी कुणाला मागणार बी नाही. माझ्या गांडीत दम आहे तेवढा. मी आहे त्या दीड एकरमध्ये या ठिकाणी माझं स्वतःचं माझ्या कुटुंबाचा पोट भरून मला समाजसेवेचा कंड आहे म्हणून या ठिकाणी मी करत असतो. तर मला त्याची गरज नाही या ठिकाणी. पिटले साहेबालाही माहिती आहे माझा समाजसेवेचा किती आहे ते. तर असो, तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी करत असतो. माझ्या माझ्या छंदासाठी मी काम करतो म्हणून मी कुणाला पैसे मागत नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा एक स्ट्रॅटजी लागते. नेतृत्व, तुम्हाला नेतृत्व नको आहे, राजकारणाचे जोडे नको आहे, कर्मचाऱ्याला काही द्यायचं बी नाही, घ्यायचं बी नाही, पैसे बी नको, काहीच नको. होत आहे कसं मग? होत नाही. पण जेवढं आमच्यात कंड आहे तेवढं आम्ही करायला. मग त्याला तीस वर्ष लागले. रमेश पाटलावर बोलत असताना रमेश पाटलाच्या आधी या ठिकाणी उठून पंच्याऐंशीला रासू गवळी, कांती कोळी, कांतीबाई कोळीच्या अगोदर गणपत कोळी, त्यांच्यापासून हा प्रश्न आहे. त्यांनी का बरं सोडलं तर रमेश पाटलाला का बरं वारंवार टार्गेट केलं जात आहे? तरे साहेबांना सुद्धा या ठिकाणी गोळीबार झाला. किती लोक आले होते या ठिकाणी, गावोगाव पेटायला पाहिजे होतं. तरे साहेबांना अटक केलं होतं, पंधरा दिवसमध्ये होते. तर या ठिकाणी गावाचा कोळ्यानं आपला या ठिकाणी नेता अटक झाला म्हणून गावोगाव आंदोलन करत किती लोकांना आंदोलन केलं. नोकऱ्या करणारे नोकऱ्या करत राहिले आणि कामं करणारे कामं करत राहिले. आज कुणालाही बोलता येतंय, पण तरे साहेबांनी सुद्धा म्हणून पुन्हा या ठिकाणी खंड घेतले सगळ्या गोष्टी. अरे आपण जेलमध्ये गेलो तरी सुद्धा लोकांचा उठाव होत नाही, मग आपण कुणासाठी लढतोय असं? या लातूर शहरामध्ये राहणारे तीन ते चार हजार या ठिकाणी कर्मचारी आहेत. तीन हजार तीन हजारच्या आसपास कर्मचारी असू शकतात. तीन जाऊ द्या, एक हजार लोक हे निदान गच जरी भरलं असतं तरी आज मी सांगितलं असतं, नरवणे साहेब तुम्ही बसा, आम्ही तुमच्या बरोबर सहकार्याला आहोत असं आम्ही म्हणलं असतं. परंतु नाही, याला याला.